मागील तीन वर्षापासून शहरातील शिवाजीनगर परिसरातील वरंदळमळा येथील येडू माता सेवा मंडळाच्या वतीने गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन होत असते. तीच परंपरा यंदाही सोमवार दिनांक तीन जुलै रोजी भाविकांनी मोठ्या उत्साहात व धार्मिक वातावरणात पार पडली. सदरील भंडाऱ्याचा परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला व आयोजकांच्या वतीने हा उपक्रम दरवर्षी राबवण्याचा संकल्प करण्यात आला. सिन्नर शहरातील शिवाजीनगर भागात असलेल्या वरंदळमळा भागातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या येडूआई देवी मंदिरात दरवर्षी गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन होत असून यंदाचे त्याचे हे तिसरे वर्ष असल्याने सोमवार दिनांक तीन जुलै रोजी गुरुपौर्णिमेचे औचित्य साधत हा उपक्रम राबवण्यात आला. त्यानिमित्त मंदिरास आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दिवसभर परिसरातील भाविकांनी येडूआई मातेचे मनोभावे दर्शन घेतले. सायंकाळी येडू माता सेवा मंडळाच्या वतीने भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्याचा लाभ परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने घेतला. आयोजकांच्या वतीने ही आलेल्या भाविकांचे आदरातिथ्य करण्यात येत होते. रात्री देवीच्या गाण्यांचा कार्यक्रम देखील संपन्न करण्यात आला. सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी येडू माता सेवा मंडळाचे संजय शिंदे, दत्ता माळी, अमोल कुवर, बाळू पवार, रमेश माळी, शांताराम पवार, निलेश माळी, ओमकार लोणारे, रोहित माळी, अविनाश भालेराव, निखिल कुवर, महेश भालेराव, सनी लोणारे, गौतम पाटील, आकाश कुवर, शैलेश भडांगे, दीपक राजगुरू, साहेबराव आव्हाड, राधाबाई माळी, सविता माळी, अलका आव्हाड आदींसह भाविक भक्तांनी विशेष परिश्रम घेतले. या न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
येडू माता सेवा मंडळ शिवाजीनगर वरंदळमळा सिन्नर सालाबाद प्रमाणे तीन वर्षापासून इथे महाप्रसादाचं आयोजन केलं जात आहे. त्यामुळे सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
मंडळ शिवाजीनगर वरंदळमळा सिन्नर अ, सालाबादप्रमाणे आज अ, तिसरं वर्ष चालू आहे. अ, इथे भंडारा आयोजित केलेला होता आणि इथून पुढे पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी दरवर्षी असाच उत्साहाने सर्व भाविक भक्तांनी दर्शनाला हजर व्हावे.
येडूमाता सेवा मंडळ शिवाजीनगर वरंदळमळा या मंडळाच्या वतीनं सिन्नर तालुक्यातील सिन्नर शहरातील व्यापारी वर्गाने या भंडाऱ्यासाठी भरपूर अनुदान दिलं आणि या भंडाऱ्याला अनेक भाविक भक्तांनी हजेरी लावली व महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. या येडूमाता सेवा मंडळाच्या वतीनं मी सिन्नर व्यापाऱ्यांचे आणि या भाविक भक्तांचे आभार मानतो.
सेवा मंडळ सिन्नर वरंदळमळा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
इथे एक पहिले छोटेसे मंदिर होते, त्याच्यानंतर अ, मोठे मंदिर स्थापन केले. आज तीन वर्षे झाली. त्या तीन वर्षापासून या दिवशी अ, एक मंदिर म- मंदिराचा जीर्णोद्धार म्हणजे वर्धापन दिन आ, साजरा करतोय. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. त्यानिमित्ताने आम्ही या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवतो.
पौर्णिमेनिमित्त येडूमाता मंदिरात दरवर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी महाप्रसाद भंडाराचा आणि ज्वालामाता गायन पार्टीचा कार्यक्रम अ, सादर करतो. तर सदर्वे सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा आणि इथून पुढे बी ज्वालामाता गायन पार्टी इथं हजेरीचा कार्यक्रम करणार आहे.